घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे जानकी आणि ऋषिकेशचं संगीत मात्र खूप छान असं संपन्न होत असतं. तेव्हा इथे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग डान्स करू लागतात आणि ते मात्र आता जानकीच्या प्रेग्नन्सीचा दृश्याचा डान्स करतात. तेव्हा मात्र इकडे ऐश्वर्या प्रेग्नेंट असल्याचं ते डान्समधनं दाखवतात आणि त्यामध्ये नंतर ओवी जन्माला येते असं सुद्धा दाखवतात. त्यांचा डान्स अगदीच खूप सुंदर होतो. त्यानंतर तिथली एक लेडीज म्हणते, आता तुम्ही दोघांनीही चान्स घ्यायला हवा बरं का. तर लगेचच मात्र सगळेजण हसू लागतात आणि पुढे जानकी म्हणते, हो बरोबर आहे, आता तुम्ही सुद्धा चान्स घ्यायला हवा. तर इकडे मात्र ऐश्वर्याचं तोंड पडतं आणि सारंग मात्र थोडासा लाजतो. तर आता पुढे सारंग अनाऊन्स करतो की आता तुम्हाला म्हातारपणातले जानकी आणि ऋषिकेश कसे असणार आहे ते दिसते. तर आता इकडे त्यांचे सासू सासरे तो सुद्धा डान्स करू लागतात आणि ते जानकीच्या पुढील वयातील म्हणजे अगदी म्हातारपणामध्ये कसे असणार आहे जानकी ऋषिकेश याबद्दल ते दृश्य दाखवत असतात आणि त्याचनुसार ते आपला डान्स साजरा करत असतात. इकडे मात्र सगळ्यांना खूपच आनंद होतो. त्यानंतर अनेक जणांचे डान्स होतात आणि मग सगळ्या परिवारातले अगदी संगीत उत्सव छान आनंदाने सेलिब्रेट करतात. तेवढ्यात मात्र आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे की आता लग्नाचे विधी सुरू होणारच असतात. तेवढ्यात मात्र लग्नाच्या विधीमध्ये सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात आणि त्यांना दरवाजात बघून मात्र नाना खूपच चिडतात. जेव्हा सौमित्र भाऊजी असा नाना आवाज ऐकतात तेव्हा त्यांचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि ते प्रचंड चिडतात आणि त्यानंतर ते म्हणतात की हे दोघं इथे कसे, यांना कोणी बोलवलं इथं, हे या घरामध्ये पाऊल टाकणार नाही असं म्हणून नाना खूपच वैतागतात आणि सगळ्या मांडवामध्ये खूप मोठा तमाशा होतो. इकडे मात्र सौमित्र आणि अवंतिका फक्त त्यांच्या लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी तिथे आलेले असतात, परंतु नाना मात्र त्यांना एक्सेप्ट करत नाही आणि त्यांना खूपच सुनवतात आणि त्यांना दरवाजातच उभं करतात. मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता जानकीच्या सांगण्यावरनं सौमित्र आणि अवंतिकाला कशी घरामध्ये एंट्री मिळणार आहे आणि त्याचबरोबर नानांचं रहस्यही लवकरच सगळ्यांसमोर कसं उलगडणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागात लवकरच बघायला मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.